बोला.
मी गोकुळ आंदा बच्छाव, माझे मूळ गाव एकतास, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव इथला मी रहिवासी आहे. तर दिनांक चोवीस अकरा दोन हजार बावीस रोजी गावातच आरोपींनी मी आणि माझी पत्नी, मुलगा गाडाबैलने शेतीत जात होतो. तर जुन्या शेतीच्या वहिवाटीवरनं आमची भानगड होती. तर त्यांनी आरोपींनी, साथी आरोपींनी गावात आम्हाला मारहाण केली. अशा जागेत मारहाण केली की तिथे ग्रामपंचायतने लावलेले C C T V footage चालू होतं. तर तक्रारी अर्जामध्ये मी तेही उपलब्ध नमूद केलेलं आहे. जावक वही तेरा छप्पनलाही नोंद आहे की आरोपींनी सी सी टी व्ही कॅमेरासमोर मारलेले आहे. तर ए पी आयने व I one ग्रामसेवकला फक्त पत्र दिलेलं आहे की तुम्ही फुटेज घेऊन या आणि ग्रामसेवकने त्या पत्राच्या संदर्भात उत्तर दिलेले आहे की आमच्याकडे आहे, तुम्ही घेऊन जा. या दोघांच्या घोडमुळे माझे फुटेज यांनी डिलीट करून टाकलेले आहे आणि ती केस न्यायप्रविष्ट आहे. जवळजवळ या केसमध्ये ग्रामसेवक, सरपंच, A P I, I O Jayesh Khalane हे चौघं लोक पार्टी झालेले आहेत. त्यांच्यावरती गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. पण ते फुटेज नसल्यामुळे मग ते अडकले अशी त्यांना भीती निर्माण झाली. तर त्यांनी आरोपींना पुन्हा चेतावणी दिली की काही करा, गोकुळ बच्छावला तुम्ही मॅनेज करा, काहीतरी द्या आणि ही केसमधनं आमची सुटका करा. पण ते अपयशी ठरल्यामुळे सामदाम दंडभेद त्यांनी सर्व प्रयत्न लावला. अपयशी ठरल्यामुळे पुन्हा पोलीस स्टेशनच्या लोकांनी आरोपींना सांगून मला पुन्हा तेरा दहा दोन हजार चोवीस रोजी गावातच पस्तीस आरोपींनी मारहाण केली. त्या संदर्भातही गुन्हा त्यांच्यावरती दाखल आहे. जवळजवळ दंगलीचे त्यांच्यावरती कलमं टाकलेली आहेत आणि तेव्हा आचारसंहिता चालू होती. अशा प्रसंगी आचारसंहिता चालू असताना दंगलीचा गुन्हा त्यांनी माझ्यावरती केला, तरीसुद्धा ए पी आय यांनी त्यांना कोणत्याही प्रकारचे शासन किंवा त्यांना कोणत्या प्रकारचा दाब हे केलेलं नाही. मग या सर्व पोलीस स्टेशनच्या या कारवायांमुळे आरोपींना ते शह देत आहेत आणि पोलीस स्टेशन आरोपींना वाचवत आहेत. जवळजवळ याच्यामध्ये दोन पी आय आहेत, जयेश खलाने ते बदली करून निघून गेले, त्याच्यानंतर शीतलकुमार नाईक आले आणि आता पाटील म्हणून आलेले. तिघं पी आय आणि चार पोलीस कर्मचारी, गावातील सरपंच आणि ग्रामसेवक हे सर्व त्याच्यात पार्टी असल्यामुळे आरोपींना वाचवण्याच्या, पस्तीस लोकांना वाचवण्याचे त्यांचं कारस्थान चालू आहे. पण आरोपींना वाचवण्यामध्ये मला त्या लक्षात आल्यामुळे आणि मला कोणत्याही गोष्टीमध्ये मदत करत नाही, उलट मला ते क्रॉस केस टाकून मला जास्त अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून मी या सर्व गोष्टींना आता कंटाळलेलो आहे. म्हणून मी त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की मी उद्या सतरा बारा दोन हजार रोजी पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये मी सहकुटुंब, सहपरिवार, माझ्या परिवारासह आत्मदहन करणार आहे. कृपया या गोष्टीची नोंद घ्यावी. आणि जर माझं काही जीवे बरं वाईट झालं, मी जर समजा या घटनेमध्ये गतप्राण झालो, तर माझ्या मरण उपरांत अगोदर हा जबाब मी देतो की या घटनेला ते पस्तीस आरोपी ते तर आहेतच दोषी, पण पोलीस स्टेशनचे A P I, I O आणि जे वरिष्ठ लोक याच्यामध्ये कन्वर्ट झालेले, पार्टी झालेले, हे सर्व लोक जबाबदार राहतील. कृपया याचे सर्वांनी नोंद.